नमस्कार मित्रांनो, ज्येष्ठ अभिनेते satish shah यांचे पंचवीस ऑक्टोबर रोजी निधन झाले. ते चौऱ्याहत्तर वर्षाचे होते. त्यांच्या अचानक एक्झिटने त्यांच्या चाहत्यांना व कलाकारांना जबर धक्का बसला. साराभाई वर्सेस साराभाईमधील सहकलाकारांना तर satish shah यांना शेवटचा निरोप देताना अश्रू अनावर झाले. satish shah यांचे निधन किडनी फेल्युअर्समुळे झाले असे म्हटले जात होते, परंतु आता त्यांचा ऑनस्क्रीन मुलगा म्हणजेच अभिनेता राजेश कुमारने सतीश यांच्या निधनाचे खरे कारण सांगितले आहे. साराभाई वर्सेस साराभाई या मालिकेत राजेशने satish shah यांचा मुलगा रोशन साराभाईची भूमिका साकारली होती. मागील चोवीस ते पंचवीस तास किती भावनिक होते हे मी तुम्हाला सांगू शकत नाही, व्यक्त होणंही कठीण झालंय. पण सतीशजींच्या निधनाबद्दल मी काही गोष्टी स्पष्ट करू इच्छितो. त्यांना किडनीचा त्रास होता, पण त्यांचं निधन हृदयविकाराने झाले असे राजेश कुमार यांनी सांगितले आहे. satish shah घरी होते, जेवण करत होते आणि मग ते अचानक गेले असे त्यांनी स्पष्ट केले. दुर्दैवाने त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या मृत्यूची बातमी समोर येताच अनेक चाहत्यांची मने दुखावली गेली आहेत.